मित्र हो, शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला 11 लाखाचं बक्षीस जाहीर केलं आणि एक क्षणभर डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं की आपण कुठे अफगाणिस्तानातल्या एखाद्या दुर्गम प्रांतामध्ये तर नाहीत ना, तालिबानी राजवट तर आपल्यावर नाही ना, असं क्षणभर चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं आणि दुसऱ्या क्षणाला आठवण आली, अरे असा नाहीये, आपण देवेंद्र फडणवीसांच्या गृहमंत्रालयाच्या सुरक्षेमध्ये आहोत, आपण नक्कीच तालिबानी राजवटीमध्ये नाही आहोत. पण जर असे तालिबानी वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधामध्ये देवेंद्र फडणवीसांनी जर काही पावलं उचलली गेली त्यांच्याकडनं, तर आपल्याला नक्कीच म्हणता येईल की आपण या तालिबानी राजवटीमध्ये नाही आहोत, आपण देवेंद्र फडणवीसांच्या राजवटीमध्ये आहोत. या संजय गायकवाडांनी हे जे विधान केलं या पाठीमागे काय कारण असतील बरे, तर ती कारणाची कारण मीमांसा आपण करणार आहोत. ती कारण जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परदेश दौऱ्यामध्ये असताना राहुल गांधी यांना असा प्रश्न विचारला गेला की भारतामध्ये आरक्षणाची गरज कुठपर्यंत आहे, कधी आरक्षण काढून घेतलं जाऊ शकतं का, अशा प्रकारचा प्रश्न आल्यानंतर नरेंद्र मोदी असतील, शहा असतील अथवा मोहन भागवत असतील, त्यांनाही जरी हा प्रश्न विचारला असता तर जे उत्तर अपेक्षित त्यांच्याकडून दिलं गेलं असतं तेच उत्तर राहुल गांधी यांच्याकडून दिलं गेलेलं आहे, यात वेगळं काहीच नाही. राहुल गांधी यांनी उत्तर देताना सांगितलं की देशामध्ये एक समानता ज्यावेळेस येईल, एक समान असतील लोक, तेव्हा आरक्षण काढून घेण्याचा विचार केला जाईल, परंतु आता देशामध्ये अशी परिस्थिती नाही, तेव्हा आरक्षण काढून घेण्याचा प्रश्नच नाही. मग असं असताना सुद्धा अगोदरच या आरक्षण राहुल गांधी काढून घेतायत असं जर वक्तव्य कोणाकडून करून घेतलं तर त्या उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री मायावती यांच्याकडून राहुल गांधी हे आरक्षणाच्या विरोधात बोलतायत असं विधान त्यांच्याकडून द्यायला लावलं की त्यांनी केलं. पण तिथून पुढे मात्र भाजपच्या ज्येष्ठापासून अगदी खालच्या पातळीवरच्या कार्यकर्त्यापर्यंत सर्वांना राहुल गांधीवर टीका करण्याचा मार्ग मोकळा करून दिला त्या मायावतींनी.
पण राहुल गांधी ज्या आरक्षणाच्या ज्या वर्गाच्या विरोधात बोलले त्या वर्गामधनं एक किंचितशी छोटीशी सुद्धा प्रतिक्रिया उमटू नये. यावरनं राजकारण किती खालच्या स्तरावरती गेलेलं आहे आणि सत्ताधारीच विरोधकाच्या भूमिकेमध्ये कसे वागू लागलेले आहेत हे यावरून आपल्याला पाहता येईल. याचं कारण काय की जर खरोखर या संजय गायकवाड यांनी केलेलं हे विधान बालिशपणाचं होतं, मूर्खपणाचं होतं का काही राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे, तर त्या पाठीमागं केवळ आणि केवळ राहुल गांधींच्या विरोधात केवळ राजकीय भूमिका आहे. यामध्ये कुठेही सामाजिकदृष्ट्या आरक्षण काढून घेण्याचा किंवा आरक्षणाच्या विरोधात राहुल गांधी बोललेत असा प्रश्न नाहीये. त्याचं कारण असं आहे की लोकसभेला दलित समाजानं जे काही दलित नेतृत्वाच्या पाठीमागं जाण्याचा त्यांचा जो पायंडा होता तो त्यांनी बदललेला दिसतोय आणि या दलित समाजाला काँग्रेस आश्वासक वाटू लागलेली आहे आणि यामुळं भाजपला जे 400 पारचा दिलेला नारा होता तो 240 वर येऊन ठेपलेला आहे. याला कारण म्हणजे संविधान धोक्यात आहे असं दलित समाजापर्यंत जाणं आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर भाजपा बॅकफुटवर पडणं ही कारणं असल्या कारणानं की ही अर्धवट राहुल गांधीची वाक्य घेऊन आपण दलिताचे फार मोठे समर्थक आहोत हे सांगण्याचा हा केला गेलेला केविलवाणा प्रयत्न आहे. यापेक्षा वेगळं काहीच म्हणता येणार नाही. बरं, राज्यामध्ये हे झालं लोकसभेचं, पण आता तर राज्यातल्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि मुस्लिम समाजानं लोकसभेला एक गठ्ठा मतदान विरोधी पक्षाला केलंय, महाविकास आघाडीला केलंय. राज्यामध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न फार मोठा गंभीर झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आरक्षण देतो म्हणणारे धनगर समाजाला मधल्या 2.5 वर्षाचा काळ सोडला तर ते बरोबर 7-7.5 वर्ष देवेंद्र फडणवीसांचं एक हाती राज्य आहे राज्यामध्ये, तरीही त्यांनी धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही. यामुळं धनगर समाज या महाविकास म्हणजे या महायुतीवर नाराज आहे. त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीसावर त्यांची जास्तीची नाराजी आहे. परंतु ती नाराजी कमी करण्याकरिता पडळकरासारख्या नेतृत्वाला नसलेल्या उभं करून त्याला आमदारकी दिली ती केवळ आणि केवळ धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरून लक्ष विचलित करण्याकरिता आणि शरद पवार यांच्यावर टीका करण्याकरिता या पडळकरांची नियुक्ती देवेंद्र फडणवीसांनी केली होती. आता मुस्लिम नाही, दलित मतदान बाजूला जात आहे आणि राहिला मराठ्यांचा प्रश्न. मराठा समाज सुद्धा या महायुती सरकारपासून दुरावला गेलेला आहे. 50% जी कॅप आहे आरक्षणाची ती काढल्याशिवाय ओबीसीतून जर दिलं तरच मराठ्यांचं आरक्षण टिकतंय आणि ओबीसीतून मराठा आरक्षण देणं म्हणजे ओबीसींना नाराज करणं आहे. म्हणजे इथंही हे सरकार बॅकफुटवर आहे. मग करायचं काय? या कोंडीतून बाहेर पडण्याकरिता जी काही तालिबानी राजवटीची जी विधानं आली आहेत त्याचं कारण हे आहे की जर राहुल गांधींची जीभ तोडण्याची की मी किती मोठा दलित समर्थक आहे हे दाखवण्याचा हा एक बालिश प्रयत्न आहे, ह्यापेक्षा वेगळं काहीच नाही आहे. पण जर या पद्धतीची विधानं जर यायला लागले तर ज्या पद्धतीनं लोकसभेला राणे कंपनी आणि हनुमान चालीसा अगदी मला उद्धव ठाकरेंच्या दारातच जाऊन म्हणायची असा हट्ट करणारी अभिनेत्री यांच्या ज्या नियुक्त्या देवेंद्र फडणवीसांनी केल्या होत्या आणि त्याचा फटका त्यांना लोकसभेला बसला, अगदी तोच फटका त्यांना या संजय गायकवाड, ते जे राजेंद्र राऊत असतील, दरेकर असतील आणि प्रसाद लाड असतील यांच्या वक्तव्याचा बसणार आहे. आणि या महायुतीला पाडण्याकरिता महाविकास आघाडी सक्षम नाहीच आहे. महाविकास आघाडी सक्षम नाही, कारण तिथं जे काही विरोधक तीन पक्ष त्याच्यातले दोन दोन झालेले आहेत, तर तिथं कोण आहे? तर या महायुतीला पाडण्याकरिता ही जी काही महायुतीमधली जी काही नेते मंडळी येत नाही, ही अशी फुटकळ जी की अशा पद्धतीनं अगदी राजकारणाचा स्तर त्यांनी नावाचा काही ठेवलेलाच नाही, ती मंडळी देवेंद्र फडणवीसाला सत्तेतून बाजूला करण्यास पुरेशी आहेत. त्यांना विरोधी पक्षातल्या कोणत्याही नेतृत्वाची किंवा विरोधात बोलणाऱ्याची गरजच नाही, कारण ही मंडळी देवेंद्र फडणवीसांना राजकारणातून काढल्याशिवाय, बाहेर काढल्याशिवाय स्वस्थ बसणारच नाही. आणि यामुळं महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये हा सामना होणार नाहीये. या विधानसभेला जो सामना होईल ना तो महायुती आणि महायुतीच्या विरोधातच होणार आहे.
कारण ही जी मंडळी आहेत, कारण यांची रिॲक्शन हे नको म्हणतील लोक आणि महायुतीला टाळतील. यामुळं आता मात्र देवेंद्र फडणवीसांनी खरंच, आपण तालिबानी राजवटीचे समर्थक नाही आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जे काही तानाजी सावंतला त्यांना जशी तंबी दिली, अगदी ते तंबी देण्याचं नाटक तरी एकनाथ शिंदे जाहीरपणे करतील आणि देवेंद्र फडणवीसांवर फार मोठी जबाबदारी आहे. त्यांनी जर संजय गायकवाडांवर कसलीही कारवाई जर नाही केली तर मग मात्र असं समजून घ्यायचं की आपण देवेंद्र फडणवीसांच्या आणि एकनाथ शिंदेच्या तालिबानी राजवटीमध्ये राहत आहोत. इथं कायदा आणि सुव्यवस्था फक्त आणि फक्त सामान्य लोकांसाठी आहे. इतरांनी काहीही बोललं, जर मी इथं एखादं वाक्य बोललो तर कदाचित माझ्यावर कारवाई होऊ शकते, परंतु ते जर त्यांच्यातल्या मंडळींनी बोललं, त्यांच्या सत्ताधारी मंडळीतून बोललं तर कार्यवाही होणार नाही. ही तालिबानी राजवट या राज्यामध्ये नाहीये, ही सिद्ध करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसावर येऊन पडलेली आहे. तेव्हा तुर्तास धन्यवाद.